पाठ क्रमांक 33. भारतीय विद्युत नियमांचा सारांश, इंडियन इलेक्ट्रिसिटी रूल्स. विजेच्या निर्मितीपासून वीज वापरापर्यंत अखिल भारतीय स्तरावर पुष्कळसे नियम घालून दिलेले आहेत. त्यापैकी किमान काही नियमांविषयी आपणास माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून येथे भारतीय विद्युत नियम IER जसेच्या तसे देण्याऐवजी त्यांचा सारांश दिलेला आहे. लो व्होल्टेज, कमी दाब. साधारण स्थितीत 250 व्होल्टेजपेक्षा कमी असलेल्या व्होल्टेजला लो व्होल्टेज असे म्हणतात. मीडियम व्होल्टेज, मध्यम दाब. 250 व्होल्टेजपेक्षा जास्त व 650 व्होल्टेजपेक्षा कमी व्होल्टेजला मीडियम व्होल्टेज असे म्हणतात. हाय व्होल्टेज, उच्च दाब. 650 व्होल्टपेक्षा जास्त व 33 kVपेक्षा कमी व्होल्टेजला हाय व्होल्टेज असे म्हणतात. एक्स्ट्रा हाय व्होल्टेज, अतिउच्च दाब. 33 किलोपेक्षा जास्त व्होल्टेजला एक्स्ट्रा हाय व्होल्टेज असे म्हणतात. भारतीय विद्युत नियम. नियम 29. वीज वाहकाच्या उपकरणांची उभारणी, बांधणी, संरक्षण व कार्यव्यवस्था यासंबंधी. सर्व वीज पुरवठा करणाऱ्या लाईन्स, उपकरणे इत्यादी योग्य क्षमतेचे व योग्य आकाराचे असले पाहिजे. त्यांची रचना, उभारणी, संरक्षण, कार्यपद्धती यापासून धोका उत्पन्न होणार नाही अशी असावी. त्यासाठी शक्यतो ISI Indian standard इन्स्टिट्यूशनने दर्शवलेले प्रमाण पाळले पाहिजे. नियम 31. ग्राहकाच्या आवारातील कट आउट संबंधी. वीज पुरवठा करणाऱ्या कंपनी अथवा मंडळाने वीज ग्राहकांच्या आवारात प्रत्येक सर्व्हिस लाईनच्या फेज वायरवर लोखंडी पेटी असलेला कट आउट बसवला पाहिजे. नियम 32. अर्थ, न्यूट्रल कंडक्टर, स्विचेसचे ठिकाण, कट आउट इत्यादी ओळखण्यासंबंधी. वीज पुरवठा करणाऱ्याने वीज ग्राहकांसाठी वीज पुरवठा सुरू होण्याच्या जागी न्यूट्रल लावून ती न्यूट्रल अर्थिंग सिस्टीममध्ये जोडली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा कट आउट, लिंक स्विच हे अर्थ अथवा अर्थ केलेला न्यूट्रल कंडक्टरला जोडू नये. नियम 33. ग्राहकाच्या आवारातील अर्थ कंडक्टरच्या उपलब्धतेसंबंधी. मध्यम, उच्च व अतिउच्च व्होल्टेज वापरणारे ग्राहक यांनी आपापली स्वतःची वेगळी अर्थिंग करून त्याची देखभाल स्वतः केली पाहिजे.
नियम 34. उघडे कंडक्टर हाताळण्याच्या शक्यतेसंबंधी. इमारतीच्या आवारात उघडे कंडक्टर वापरले असतील तर त्याच्या मालकाने पुढीलप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. उघड्या कंडक्टरजवळ सहज पोचता येणार नाही. त्या उघड्या कंडक्टरचे नियंत्रक स्विचेस हे सहजासहजी हाताला पोहोचतील अशा ठिकाणी बसवले पाहिजेत की जेणेकरून निकडीच्या प्रसंगी त्या कंडक्टर्समधील करंट वाहणे चटकन थांबवता आले पाहिजे. नियम 35. धोक्याच्या सूचनेसंबंधी. प्रत्येक मध्यम, उच्च व अतिउच्च व्होल्टेजच्या उपकरणांच्या मालकाने उपकरणांवर हिंदी किंवा प्रादेशिक भाषेत धोक्याची सूचना लावावी. अनेक उपकरणे एकाच ठिकाणी असतील तर सर्वांसाठी एकच सूचना पुरेशी आहे. असे उपकरण एखाद्या खोलीत असतील तर त्या खोलीच्या दारावर एकच सूचना लावावी. नियम 36. वीज पुरवठा करणाऱ्या कंडक्टरच्या व विद्युत उपकरणांच्या हाताळणीसंबंधी. कोणत्याही विद्युत लाईनवर अथवा उपकरणांवर काम करण्यापूर्वी वा हाताळण्यापूर्वी प्रथम त्यास अर्थ करून डिस्चार्ज करावे. काम करतेवेळी पुन्हा चुकीने अथवा अन्य कारणाने तेथील कंडक्टर चार्ज होऊ नये म्हणून योग्य ती सुरक्षितता पाळून सावधगिरीने काम केले पाहिजे. हा नियम कमी व मध्यम व्होल्टेजवर कार्य करणाऱ्या उपकरणांची किरकोळ दुरुस्तीसाठी लागू होणार नाही. नियम 37. सहज हलविता येणाऱ्या पोर्टेबल उपकरणांना लागणाऱ्या केबल संबंधी. पोर्टेबल उपकरणांना सप्लाय देण्यासाठी वापरलेल्या केबलवरील इन्सुलेशन चांगल्या प्रतीचे नसेल, यांत्रिक हानीपासून सुरक्षित नसतील तर असे केबल बदलल्याशिवाय उपकरण हाताळू नये. जेथे केबलमधील आवरण धातूचे असेल तर त्या आवरणास उपकरणांच्या धातुयुक्त बॉडीला व अर्थला विद्युतदृष्ट्या सलगपणे जोडले पाहिजे. नियम 41. निरनिराळ्या व्होल्टेजची विद्युत मंडळे ओळखण्यासंबंधी. जनरेटिंग स्टेशन, सबस्टेशन इत्यादी ठिकाणी वेगवेगळ्या व्होल्टेजवर कार्य करणाऱ्या उपकरणांच्या सर्किटवर चटकन ओळखता येतील अशा खुणा त्या त्या सर्किटच्या उपकरणावर केल्या पाहिजे. नियम 42. विद्युत मंडळाच्या अचानक चार्जिंग संबंधी. एका सर्किटच्या चार्जिंगमुळे दुसऱ्या सर्किटवर अथवा उपकरणांवर त्याचा काहीही परिणाम होता कामा नये अशा प्रकारे विद्युत संच मांडणीची उभारणी केली पाहिजे. जेव्हा एकाच आधारावर AC व DC lines उभारल्या असतील तर अशा लाईन्स विद्युत भारतीय इलेक्ट्रिकल चार्ज असताना एकमेकांशी संयोजित होणार नाहीत अशी काळजी घेतली पाहिजे.
नियम 43. अग्निशामके वापरण्यासंबंधी. प्रत्येक जनरेटिंग स्टेशन, सबस्टेशन यामध्ये प्रथमोपचाराची पेटी सहज दिसेल व सहज पोहोचेल अशा ठिकाणी ठेवली पाहिजे. पेटीवर योग्य त्या रंगांनी योग्य अशी खूण केलेली असली पाहिजे. नियम 44. अपघाताच्या सूचनेसंबंधी. प्रत्येक जनरेटिंग स्टेशन, सबस्टेशन, कार्यशाळा इत्यादीमध्ये हिंदी, इंग्रजी किंवा प्रादेशिक भाषेत शॉक ट्रीटमेंट चार्ट लावला पाहिजे. त्या चार्टवर उपचार करण्याविषयी सूचना असल्या पाहिजेत. जर विजेमुळे एखादा अपघात झाला असेल व त्यामुळे मनुष्यास किंवा प्राण्यास इजा झाली असेल अथवा मृत्यू ओढावलेला असेल तर त्याबद्दलची सूचना 24 तासाच्या आत विद्युत निरीक्षकास दिली पाहिजे व राज्य वीज मंडळाने त्या अपघाताचा संपूर्ण अहवाल 48 तासाच्या आत विद्युत निरीक्षकाकडे सादर केला पाहिजे. नियम 45. ग्राहक, विद्युत ठेकेदार, वीज कर्मचारी आणि वीज पुरवठा करणारी कंपनी यांनी घ्यावयाची तजबीज. ज्यांच्याजवळ ठेकेदारीचा अथवा वायरमनचा परवाना, लायसन्स नाही त्यांना विद्युत उभारणी, संच, मांडणी, वाढवणी, बदल व दुरुस्ती अशा प्रकारची कामे करता येणार नाहीत. परंतु बिगर परवानाधारकांना दिवे, पंखे, फ्यूज, स्विच व कमी व्होल्टेजवर चालणारी घरगुती उपकरणे यांची किरकोळ दुरुस्ती करता येईल. नियम 46. ठराविक मुदतीनंतर ग्राहकाचे उपकरणे व विद्युत संच यांच्या तपासणीसंबंधी. ठराविक कालावधीनंतर प्रत्येक इन्स्टॉलेशनची टेस्टिंग घेणे आवश्यक आहे. हा कालावधी 5 वर्षापेक्षा जास्त असू नये. अशी टेस्टिंग वीज पुरवठा करणाऱ्याने अथवा विद्युत निरीक्षकाने अथवा राज्य सरकारने नेमलेल्या राजपत्रित सहाय्यक निरीक्षकाने अथवा राज्य सरकार सांगेल त्याने केले पाहिजे. नियम 47. ग्राहकाची उपकरणे व विद्युत संच यांच्या तपासणीसंबंधी. एखाद्या इन्स्टॉलेशनला वीज पुरवठा करण्यापूर्वी त्या इन्स्टॉलेशनची टेस्टिंग घेणे आवश्यक आहे. ह्या नियमानुसार म्हणजे नियम 46 प्रमाणे इन्स्टॉलेशन धोकादायक आहे किंवा नियमानुसार योग्य सूचना देऊनही सुधारणा होत नसेल तर वीज पुरवठा नाकारण्याचा अधिकार वीज पुरवठा करणाऱ्यांना प्राप्त होतो. नियम 48. विद्युत प्रवाह देण्यापूर्वी विद्युत संच मंडळातील लिकेज करंट संबंधी घ्यावयाची काळजी. ज्या ग्राहकांच्या इन्स्टॉलेशनमधील लिकेज करंट हा त्यांना पुरवलेल्या एकूण करंटच्या 1/5000 पेक्षा जास्त असेल तर कोणत्याही वीज ग्राहकास वीज पुरवठा न करण्याचा अधिकार वीज पुरवठा करणाऱ्यास आहे.
नियम 49. ग्राहकाच्या हद्दीत होणाऱ्या लीकेज संबंधी. वीज ग्राहकांच्या इन्स्टॉलेशनचा लीकेज करंट हा एकूण करंटच्या 1/5000 पेक्षा जास्त असेल तर त्यास वीज पुरवठा करणारी कंपनी मंडळ 48 तासाची नोटीस देऊन वीज पुरवठा बंद करू शकते. नियम 50. विजेचा पुरवठा व उद्योग संबंधी. विद्युत पुरवठा हा खालील गोष्टीची तजवीज केल्याशिवाय विजेचा उपयोग चालू ठेवता कामा नये. अ. ग्राहकांचा वीज पुरवठा जेथून सुरू होतो त्या पॉईंटवर शक्यतो जवळ योग्य क्षमतेचा मुख्य स्विच अथवा सर्किट ब्रेकर बसवला पाहिजे की ज्यामुळे कोणत्याही क्षणी सर्व इन्स्टॉलेशन वीज पुरवठ्यापासून अलग करता येईल. ब. प्रत्येक सर्किटवर योग्य क्षमतेचा फ्यूज व सर्किट ब्रेकर बसवले पाहिजे. क. प्रत्येक मोटार व तत्सम उपकरणे नियंत्रित करण्यासाठी योग्य क्षमतेचे स्विच किंवा ब्रेकर जोडावे की ज्यामुळे उपकरणावर काम करणारा त्यास सहजपणे हाताळू शकेल. ड. प्रत्येक मशीनमध्ये वापरलेले इन्सुलेशन चांगल्या प्रतीचे असावे. मशीन कार्य करतेवेळी निर्माण होणारी उष्णता किंवा थंडी यांचा परिणाम इन्सुलेशनच्या गुणधर्मात फार जास्त फरक करणारा असू नये. प. कोणताही जिवंत भाग उघडा ठेवू नये. नियम 51. मध्यम, जास्त व अतिजास्त व्होल्टेज असलेल्या उपकरणांसंबंधी घ्यावयाची काळजी. अ. ओव्हरहेड लाईनच्या कंडक्टर्स व्यतिरिक्त सर्व कंडक्टरवर यांत्रिकदृष्ट्या मजबूत असे आवरण असले पाहिजे, जे की विद्युत व यांत्रिक हानीपासून सुरक्षित असले पाहिजे. ब. सर्व विद्युत उपकरणांच्या धातुयुक्त बॉडीला अर्थ केले पाहिजे. क. प्रत्येक स्विच बोर्डच्या पुढे कमीत कमी 0.914 मीटर म्हणजे 3 फूट मोकळी जागा सोडली पाहिजे. नियम 52. विद्युत पुरवठ्यात असलेल्या उणिवांसंबंधी इन्स्पेक्टरकडे करावयाच्या अर्जासंबंधी. जर वीज पुरवठा करणाऱ्याने वीज ग्राहकास विजेचा पुरवठा त्याची विद्युत संच मांडणी अयोग्य आहे असे कारण सांगून वीज पुरवठा करणाऱ्याने ग्राहकाचा वीज पुरवठा तोडला असेल तर ते ग्राहक विद्युत निरीक्षकाकडे विद्युत संच मांडणी, उपकरणांची पाहणी व तपासणी करण्यासाठी अर्ज करू शकतो. जर ती उपकरणे वापरण्यास योग्य व त्यापासून कोणताही धोका नसल्याबद्दल विद्युत निरीक्षकाची खात्री झाल्यास आणि विद्युत निरीक्षकाकडून तशा सूचना आल्यास 24 तासाच्या आत वीज पुरवठा करणाऱ्याने ग्राहकास वीज पुरवठा जोडून सुरू केला पाहिजे.
नियम 53. ग्राहकाच्या उपकरणांची पाहणी व तपासणी व त्याच्या फी संबंधी. नियम 47च्या अंमलबजावणीसाठी ग्राहकास विद्युत संच मांडणी, उपकरणांची पाहणी व तपासणीबद्दलचे शुल्क पुरवठा करणाऱ्याने भरले पाहिजे व ह्यानंतर प्रत्येक पाहणी व तपासणीबाबतचे शुल्क ग्राहकाने भरले पाहिजे. नियम 52 प्रमाणे विद्युत निरीक्षकाकडे अर्ज केलेला असल्यास अशा पाहणी व तपासणीचे शुल्क निरीक्षक सांगेल त्याने भरले पाहिजे. नियम 54. ग्राहकास पुरवठा होणाऱ्या व्होल्टेजच्या मान्यतेसंबंधी. वीज पुरवठा करणाऱ्याने जे व्होल्टेज जाहीरपणे मान्य केले असेल त्यामध्ये ग्राहकाची लेखी परवानगी अथवा राज्य सरकारची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय कमी जास्त बदल करता कामा नये. हा बदल खालीलप्रमाणे असावा. कमी व मध्यम व्होल्टेज 6%, उच्च व्होल्टेज 6 ते 9%, अतिउच्च व्होल्टेज 12.5 पेक्षा जास्त होता कामा नये. नियम 55. ग्राहकास पुरवठा होणाऱ्या AC फ्रिक्वेन्सीच्या मान्यतेसंबंधी. ग्राहकाच्या लेखी परवानगीशिवाय अथवा राज्य सरकारच्या पूर्वपरवानगीशिवाय पुरवठा करणाऱ्याने अल्टरनेटिंग करंटची फ्रिक्वेन्सी मान्य फ्रिक्वेन्सीमध्ये 3% पेक्षा जास्त बदल करता कामा नये. नियम 56. मीटर व कटआउटच्या सीलिंगसंबंधी. वीज ग्राहकाच्या हद्दीतील कोणत्याही कटआउटला किंवा तत्सम उपकरणाला पुरवठा करणारा एक किंवा दोन सील करू शकतो. हे सील वीज पुरवठा करणाऱ्याशिवाय इतर कोणालाही तोडता येणार नाही. वीज ग्राहकांनी याविषयी योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. ह्या नियमांचा भंग केल्यास भारतीय विद्युत नियम 1956 नियम क्रमांक 138 नुसार सील तोडणाऱ्यास 200 रुपये दंड होईल. ह्याचप्रमाणे भारतीय विद्युत नियमांपैकी कोणत्याही नियमांचा भंग केल्यास नियम क्रमांक 141 नुसार विद्युत निरीक्षकाव्यतिरिक्त नियमांचा भंग करणाऱ्यास 300 रुपयेपर्यंत दंड होऊन तसाच भंग पुढे चालू ठेवल्यास प्रत्येक दिवशी 50 रुपयेप्रमाणे दंड होऊ शकतो. नियम 57. ग्राहकाच्या हद्दीतील मीटर्स, मॅक्सिमम डिमांड इंडिकेटर व तत्सम उपकरणासंबंधी. ग्राहकाच्या हद्दीत बसवलेले मीटर्स, मॅक्झिमम डिमांड इंडिकेटर व तत्सम उपकरणे जास्तीत जास्त 3% त्रुटी दाखवत असतील तर अशी उपकरणे वापरण्यास योग्य अशी समजावीत. नियम 58. ग्राहकास विद्युत पुरवठा सुरू होतो त्या जागेसंबंधी. अर्थ व न्यूट्रल कंडक्टर अथवा ग्राहकाच्या हद्दीतील कॉन्सेंट्रिक केबलच्या बाहेरचा अर्थ कंडक्टर ह्याशिवाय सर्व वाहकांना जेथे पुरवठा करणाऱ्याने कटआउट बसवलेले असतील त्या कटआउटच्या बाहेर येणाऱ्या वाहकापासून ग्राहकास प्रवाह चालू झाला असे समजावे.
नियम 59. विद्युत पुरवठा बंद पडू नये म्हणून घ्यावयाची काळजी व बंद पडल्याची सूचना. वीज पुरवठा करणाऱ्याने वीज पुरवठा बंद पडू नये म्हणून योग्य ती काळजी घेतली पाहिजे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यास त्याची माहिती पुरवठाधारकास समजल्यानंतर त्वरित त्याची माहिती योग्य त्या नमुन्यात विद्युत निरीक्षकाकडे कळवली पाहिजे. काही कारणास्तव विद्युत पुरवठा खंडित करावयाचा झाल्यास असा पुरवठा किती वेळ खंडित राहील यासंबंधीची सूचना धोकादायक परिस्थिती व्यतिरिक्त इतर वेळी 24 तास अगोदर ग्राहकांना दिली पाहिजे. कोणत्याही ग्राहकाने असा प्रवाह खंडित होण्यास हरकत घेतल्यास विद्युत निरीक्षकाच्या परवानगीशिवाय त्याचा प्रवाह खंडित होऊ देता कामा नये, परंतु त्यास निरीक्षकाने घातलेल्या अटी घालाव्यात. नियम 60. विद्युत विरोधी आवरणांचा रेझिस्टन्स पाहण्यासंबंधी. विद्युत विरोधी आवरणाचा विद्युत विरोध बघण्यासाठी कमी व मध्यम व्होल्टेज असलेले विद्युत वाहक हे त्यात वाढ, दुरुस्ती अथवा बदल यासाठी मुख्य सप्लाय लाईनपासून तोडले असतील तर असे वाहक वीज पुरवठा धारकाने नियम 48 मध्ये सांगितलेली कसोटी व तपासणी करण्यासंबंधी अर्ज केल्याशिवाय मुख्य सप्लाय लाईनला जोडू नये. 2. विद्युत वाहक म्हणून जर कॉन्सेंट्रिक केबलचा उपयोग केलेला असेल तर त्या केबलच्या परिघाच्या सर्वात जवळ असणाऱ्या वाहकांना आर्मरिंगला अर्थ करावे. 3. DC 3 wire पद्धतीत मधला वाहक मिडल कंडक्टर हा फक्त जनरेटरच्या ठिकाणी अर्थ करावा. 4. अल्टरनेटिंग करंट पद्धतीत अर्थ केलेले निरनिराळे अर्थ कंडक्टर हे विद्युतदृष्ट्या एकमेकास जोडावेत. विद्युत वाहकांना कंडक्टर्सना अशा अर्थ कंडक्टर्सचे बाहेरील बाजूने संरक्षण असावे. 5. प्रत्येक जनरेटर, मोटार, ट्रान्सफॉर्मर तसेच विद्युत शक्ती नियमित व नियंत्रित करणारी साधने व विद्युत शक्तीचा उपयोग करणारी सर्व यंत्रे यांचे सर्व धातूंचे भाग विद्युत वाहक सोडून दोन वेगवेगळ्या ठिकाणी अर्थ कंडक्टरने योग्य प्रकारे जोडावेत. तसेच विद्युत वाहक व विद्युत उपकरणे यांना संरक्षण देणारी सर्व धातूची आवरणे हे सुद्धा अर्थला जोडावे. 6. विद्युत संच मांडणीतील 3 पिन सॉकेटच्या तिसऱ्या पिनला योग्य प्रकारे अर्थला जोडावे. नियम 70. कंडेन्सरच्या चार्जिंग संबंधी. सर्किटमधील विद्युत प्रवाह खंडित झाल्यानंतर सर्व कंडेन्सर हे ताबडतोब डिस्चार्ज होतील अशी व्यवस्था केली पाहिजे.
नियम 71. जास्त व्होल्टेज असलेल्या निऑन साईन ट्यूब संबंधी. 1. कोणत्याही अनाधिकृत व्यक्तीस जाता येणार नाही अशा ठिकाणी सुरक्षितपणे ह्या ट्यूबची उभारणी केली पाहिजे. 2. ट्यूबच्या इन्स्टॉलेशनमध्ये 2 मेन स्विच बसवले पाहिजे. त्यापैकी एक स्विच इमारतीच्या आत व एक स्विच बाहेर बसवला पाहिजे. बाहेरील स्विचला लाल रंग लावलेला असावा. 3. ट्रान्सफॉर्मरची प्रायमरी LT व सेकंडरी HT एकमेकांपासून चांगल्या प्रकारे इन्सुलेटेड केलेले असावे. 4. सर्व जिवंत भाग वातावरण व आगीपासून चांगले सुरक्षित राहतील असे बसवावे. 5. ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी व कोअर चांगल्या प्रकारे अर्थ करावे. 6. सर्व सर्किट ट्रान्सफॉर्मर मार्फतच चालू झाले पाहिजे. 7. सर्व सर्किट एकाच वेळी कार्य करीत असेल तर प्रायमरी लोड 1000 व्होल्ट अँपिअरपेक्षा जास्त असू नये. त्यापुढील लोडला वेगळे सब सर्किट द्यावे. 8. असे इन्स्टॉलेशन इमारतीच्या बाहेर उभारलेले असेल तर एक स्वतंत्र फायर लिंक स्विच जमिनीपासून 2.5 मीटर उंचीवर लावलेला असावा. 9. अशा इन्स्टॉलेशनची उभारणी व उपयोग करण्यापूर्वी तेथील मालकाने किमान 15 दिवस अगोदर लेखी सूचना विद्युत निरीक्षकाकडे दिली पाहिजे. ओव्हरहेड लाईन संबंधी नियम. नियम 74. विद्युत ओव्हरहेड लाईनच्या मटेरियल व क्षमतेसंबंधी. ओव्हरहेड लाईन कंडक्टर्सची तुटण्याची क्षमता ब्रेकिंग कॅपॅसिटी प्रत्येकी 317.51 किलोग्रॅमपेक्षा जास्त नसावी. जेथे व्होल्टेज कमी असेल व स्पॅन 15.24 मीटर असेल, तो स्पॅन मालकाच्या किंवा ग्राहकाच्या हद्दीत असेल अशा ठिकाणी 136.08 किलोग्रॅमपेक्षा जास्त ब्रेकिंग कॅपॅसिटी असलेले वाहक वापरावे. नियम 77. ओव्हरहेड लाईनचा सर्वात खालचा कंडक्टर व जमीन यामधील कमीत कमी अंतर ग्राउंड क्लिअरन्स संबंधी. 1. सर्व्हिस लाईन व ओव्हरहेड लाईनचा कंडक्टर जेथे रस्ता ओलांडून क्रॉस करून जात असेल अशा ठिकाणी त्यांचे जमिनीपासून अंतर खालीलप्रमाणे असावे. कमी व मध्यम व्होल्टेज 5.791 मीटर म्हणजेच 19 फूट. जास्त व्होल्टेज असेल तर 6.096 मीटर म्हणजेच 20 फूट. 2. सर्व्हिस लाईनसह ओव्हरहेड लाईनचा कोणताही कंडक्टर जो रस्त्याच्या बाजूने रस्त्याला समांतर जात असेल तर त्याची जमिनीपासूनची कमीत कमी उंची खालीलप्रमाणे असावी. अ. कमी व मध्यम व्होल्टेज 5.48 मीटर म्हणजे 18 फूट. ब. जास्त व्होल्टेज असेल 5.791 मीटर म्हणजेच 19 फूट.
3. शहराच्या बाहेरून जाणाऱ्या ओव्हरहेड लाईन व सर्व्हिस लाईन उभारलेली असेल तेथील कोणत्याही कंडक्टर्सची जमिनीपासूनची उंची खालीलप्रमाणे असावी. अ. कमी, मध्यम व जास्त व्होल्टेज असलेल्या उघड्या लाईन्स 11 kVपर्यंत व 11 kVसह 4.572 मीटर म्हणजेच 15 फूट. ब. कमी, मध्यम व जास्त व्होल्टेज असलेल्या इन्सुलेटेड लाईन्स 11 kVपर्यंत व सह 3.96 मीटर म्हणजे 13 फूट. क. 11 kVपेक्षा जास्त व्होल्टेजच्या लाईन्स 5.182 मीटर म्हणजेच 17 फूट. 4. अतिशय जास्त व्होल्टेज असलेल्या लाईनच्या बाबतीत त्याचे जमिनीपासून कमीत कमी अंतर 5.182 मीटर 17 फूट असावे. रस्त्याच्या समांतर जाणाऱ्या लाईनच्या बाबतीत हे अंतर 6.096 मीटर 20 फूट असावे. 33 kVच्या पुढील लाईन्स ह्या दर 33 kVला 0.305 मीटर 1 फूट याप्रमाणे उंची वाढवावी. नियम 78. लाईन कंडक्टर व ट्रॉली लाईन यामधील अंतरासंबंधी. कंडक्टर व ट्रॉली लाईन यामधील अंतर जेथे दोन लाईन्स एकमेकांना क्रॉस होत असतील, जेथे ओव्हरहेड लाईन ट्रॉमवे किंवा ट्रॉली बस यांच्या वायरला छेदून जात असेल अशा ठिकाणी ओव्हरहेड लाईनचे कंडक्टर्स व ट्रॉमवे किंवा ट्रॉली बस यामध्ये कमीत कमी अंतर खालीलप्रमाणे असावे. अ. कमी व मध्यम व्होल्टेजच्या लाईन्स 1.219 मीटर म्हणजे 4 फूट व जेथे लाईन कंडक्टर इन्सुलेटेड असतील तर त्या ठिकाणी कमीत कमी 0.610 मीटर म्हणजे 2 फूट असावे. ब. 11 kVपर्यंतच्या व्होल्टेजच्या लाईन्स 1.829 मीटर म्हणजे 6 फूट. क. 11 kVपेक्षा जास्त व्होल्टेजच्या असलेल्या लाईन्स 2.439 मीटर म्हणजे 8 फूट. ड. अतिशय जास्त व्होल्टेज असलेल्या लाईन्स 3.048 मीटर म्हणजेच 10 फूट. नियम 79. कमी व मध्यम व्होल्टेज असलेल्या लाईन्स, सर्व्हिस लाईन व इमारत यामधील अंतरासंबंधी. कमी व मध्यम व्होल्टेज असलेल्या लाईन्स आणि सर्व्हिस लाईन्स यांचे इमारतीपासूनचे अंतर. 1. जेथे कमी व मध्यम व्होल्टेजच्या ओव्हरहेड लाईनचा जास्तीत जास्त सॅग झोळ धरून पासूनचे कमीत कमी अंतर खालीलप्रमाणे असावे. अ. सपाट छत, उघडी गॅलरी, व्हरांड्याचा छत अशा ठिकाणी लाईन इमारतीवरून जात असेल तेथे त्या इमारतीच्या सर्वात उंच असलेल्या भागापासून उभे अंतर 2.439 मीटर म्हणजे 8 फूट असावे.
ब. जेव्हा लाईन इमारतीजवळून जात असेल अशा ठिकाणी इमारतीपासून समांतर अंतर 1.219 मीटर म्हणजे 4 फूट असावे. 2. जेव्हा लाईन उतरता छत असलेल्या इमारतीवरून जात असेल अशा ठिकाणी उभे अंतर 2.439 मीटर 8 फूट असावे आणि अशा छताच्या इमारतीजवळून लाईन जात असेल तर त्या ठिकाणी समांतर अंतर 1.219 मीटर 4 फूट असावे. वरील नियमाप्रमाणे इमारत व लाईन यामधील अंतर कमी ठेवावे लागत असेल तर अशा ठिकाणचे लाईन कंडक्टर्स योग्य प्रकारे इन्सुलेटेड करून न्यावेत. नियम 80. जास्त व अतिजास्त व्होल्टेज असलेल्या लाईन्स व इमारत यामधील अंतरासंबंधी. 33 kVपेक्षा जास्त व्होल्टेज असलेल्या लाईन्स यांचे इमारतीपासून उभे अंतर 3.658 मीटर 12 फूट असावे व त्यापुढील अतिउच्च व्होल्टेज असलेल्या लाईन्स 3.658 मीटर अधिक दर 33 kVला 0.305 मीटर 1 फूट याप्रमाणे असावे. इमारतीपासून समांतर अंतर हे 11 kVच्या लाईन्ससाठी 1.219 मीटर 4 फूट, 11 kV व 33 kVपेक्षा कमी व्होल्टेजच्या लाईन्स 1.829 मीटर 6 फूट असावे आणि 33 kVपेक्षा जास्त व्होल्टेजच्या लाईन्स 1.829 मीटर अधिक त्यापुढे दर 33 kVला 0.305 मीटर 1 फूट याप्रमाणे असावे.